नमस्कार मैत्रिणींनो, तर खूप दिवस झालं हे ड्रायफ्रूटचे लाडू ऑर्डर येईल तसे करून देत आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये मी काय काय टाकते हे तुम्हाला सांगायचं पण राहून जातं आहे. आणि थंडी जसजशी येत आहे तसतसे हे आपल्या शरीराला पोषक असे ड्रायफ्रूटचे लाडू आहेत. तर मी त्यामध्ये एक वाटी काजू, एक वाटी खारीक, एक वाटी पिस्ता, एक वाटी डिंक, काळी खारीक, बदाम, खोब खिसलेलं खोबरं, मखना, भोपळ्याच्या बिया, तूप आणि खजूर इत्यादी साहि साहित्य घेतलेलं आहे आणि दोन चमचे खसखस घेतलेले आहे. तर आधी मी कोरडे जिन्नस छान असे मंद आचेवर भाजून घेत आहे. त्यामध्ये मी पहिलं प्रथम सुकं खोबरं आहे ते छान असं भाजून घेत आहे. खूप असं जास्त करपेल इतकं नाही भाजायचं. मग ते एका कढईत काढून परातीमध्ये काढून घेतलं आहे आणि नंतर खसखस पण भाजून घेतलेली आहे. तर कढईमध्ये थोडं तूप टाकून आपण त्याच्यामध्ये डिंक आहे तो तळून घ्यायचा आहे. छान फुलस तोपर्यंत आपण हे सगळं मीडियम गॅसवरच करायचं आहे आपल्याला, जास्त मोठ्या गॅसवर नाही करायचं. डिंक छान असा फुललेला आहे, तो पण आपण आता काढून घेऊया. परत आपल्याला काजू तुपावरती परतून घ्यायचे. काजू पण आपण आता काढून घेऊयात भाजले. त्याच्यानंतर आपण बदाम घ्यायचे. त्यानंतर आपण पिस्ता छान असा भाजून घ्यायचा आहे.
ह्या भोपळ्याच्या बिया आहेत त्या पण आपण तुपावरती अशा भाजून घ्यायच्या. त्याच्यामधलं जे मॉइश्चर असतं ना ते कमी झालं कमी झालं पाहिजे, त्यामुळं आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मखना हा पण थोड्या तुपावरती भाजून घ्यायचा आहे. थंडीत असं शरीराला पोषक असे हे सर्व साहित्य. यानंतर आपण थोडं तूप टाकून मनुके पण भाजून घ्यायचे. आपल्याला खारी भाजायची नाही आहे, पण त्याची पावडर आपल्याला करून बिया काढून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, त्याला खर असते आणि मग त्याची पावडर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून खारका त्याची पावडर करून आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे. तर आपण खजूर हे आपण बारीक करून घ्यायचे आहे मिक्सरला. एक वाटी खजूर घेतलेली आहे, तर ती पण अशी छान बारीक केली आणि कढईमध्ये तूप टाकून ती पण आपण छान अशी भाजून घ्यायची आहे. कढईत टाकली ना आपण की ती अगदी मऊ होते. थंडीमध्ये हा सकाळी रोज एक लाडू खाल्ला ना तर आपल्या शरीराला खूप असं पोषण मिळतं. तर आपण मिक्सरमध्ये असं काजू ओबडधोबड बारीक करून घ्यायचे, खूप बारीक करायचे नाहीत आणि खूप जाडसर पण ठेवायचे नाही. काजू आणि बदाम हे दोन्ही बारीक करून घेतले. आता पिस्ता पण बारीक करून घेऊया आपण. आता हा डिंक पण असा बारीक करून घ्यायचा आहे. मखना तर ते आपण खारीक परतून घेतली, खजूर परतून घेतली होती, ती पण आपण आता ह्या मिश्रणात टाकायची. तर मी साखर टाकून वेलची बारीक केलेली आहे ती पण त्याच्यावरती टाकली. आणि थोडंसं जायफळ आहे ना चवीसाठी ह्याच्यावरती मी किसून टाकलेलं आहे. याच्यामध्ये साखरेचा गुळाचा अजिबात वापर केला नाही, फक्त हे खजूर आहे ह्याच्यावरती आणि तुपामध्ये हे लाडू हे केलेले आहेत. तर आता सगळं मिश्रण एकत्र, आता ह्या कढईत काही बसत नाही आहे छोट्या, तर मी परातीत घेतलेलं आहे. तर आपल्या हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून खजूर आणि सगळे ड्रायफ्रूटची पूड हे सगळीकडं लागली पाहिजे. आता छान मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला कोणत्या आकारात लाडू हवेत ते त्या आकारात आपण लाडू बनवायचे आहेत. मला छोट्या आकाराचे हवेत का तर ते डब्यामध्ये पण त्या छोट्या ज्यांचं पार्सल आहे त्यांना देता येण्यासाठी मला ह्या आकाराचे लाडू बनवायचे, म्हणून मी ह्या आकाराचे बनवलेले आहेत. याच्यामध्ये साखरेचा आणि गुळाचा अजिबात वापर केला नाही. बघा लाडूला किती तेलकटपणा आलेला आहे आणि लाडूचं टेक्स्चर पण बघा खूप छान मस्त झाले लाडू.
तर मी एका हातात मोबाईल धरलेला आहे, तर एका हातानं हा लाडू बघा बोटाने कसा एका बोटानेच तोडला आहे. इतका खूप छान खायला तर खूप छान झाले हे लाडू. तर तुम्हाला हे लाडू हवे असतील तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. धन्यवाद.